हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज, संत श्रीपाद बाबा महाराज की जय, संत रामदास बाबा महाराज की जय, संत नारायण बाबा महाराज की जय, संत रविदास बाबा महाराज की जय, संत नानाबा महाराज की जय, सर्व संतान की जय. या ठिकाणी आता जेवढे जेवढे प्रवचनं झाली हे सगळे ज्ञानी महारथी आहेत. आता मी काय प्रवचन म्हणून नाही, पण एक जुन्या आठवणी, पण ते आता 5 मिनिटामध्ये काय सांगणार तुम्हाला, 5 मिनिटामध्ये काय सांगू शकत नाही, पण तरी पण हात जोडून पुढे चालणं आपलं एक काम आहे. सांगण्याची सेवा आहे त्या पद्धतीने करायची. प्रवचन म्हणून नाही आहे, पण एक आठवण म्हणून सांगतो. तुम्ही आपण एक परमार्थाची वाटचाल करतोय आणि त्या वाटचालच्या दृष्टीने एक मी तुम्हाला मागे काही घडलेल्या गोष्टी आहेत ते फक्त तुम्हाला 5 मिनिटामध्ये जेवढं काय मला सांगता येईल तेवढं मी सांगतो. गेले 72 वर्षापासून हा आपला, त्याच्या आधीपासून हा परमार्थ चालू आहे, लक्षात घ्या. आणि तो कालावधी श्रीपाद बाबा आणि नारायण बाबा हे पलीकडे होते. ही आठवण म्हणून सांगते, प्रवचन ऐकू नका, एक आठवण आहे म्हणून. तर 72चा कालावधी त्यावेळेला होता आणि त्यावेळेला गायकवाड म्हणून होते पलीकडे आपले रेल्वे क्वार्टर्समध्ये. त्यावेळेला बाबा नोकरीला असायचे आणि नोकरीला असे संध्याकाळी बरोबर 6 वाजता ते आले, आंघोळ पांघोळ झाले की ते क्वार्टरवरती बसले की 4-2 मंडळी त्या ठिकाणी त्यांच्यासमोर बसलेले असायचे. त्यांची तुम्हाला आठवण म्हणून देतो. तर त्यावेळेला 4-2 मंडळी म्हणजे कोण होते, तर त्यावेळेला समजा एक नाना होते, त्याच्यानंतर तुमचे देशमुख आबा होते आणि पलीकडे एक सीतारामदादा होते, परत गोकुळ होते, परत नवनाथ होते आणि नंतर मग त्यांच्याबरोबर नंतरची जी मंडळी आहेत शेलार, शिंदे आणि विठ्ठलबाबा स्वारखाते, ही मंडळी त्या पलीकडच्या मंडळातले होते, लक्षात घ्या. नंतर इकडचं ज्ञानी भजन मंडळातले शिवराम महाराज, यशवंत महाराज, बबन महाराज, आम्ही भोयटे बाबा वगैरे अशी सगळी. तर त्या कालावधीमध्ये 6 वाजता बरोबर बाबा येणार या दृष्टीने त्या ठिकाणी एक बसायचं आणि मग ते बसल्याच्या नंतर बाबा स्वतः प्रवचन सांगत नव्हते, ते म्हणायचे भाऊ उठा, आता कुठल्या तरी कोपऱ्यात बसायचं. काय प्रत्येकाला वाटायचं आम्ही काय सांगायचं बाबांच्या बरोबर, पण तरीही त्या कालावधीमध्ये बाबा प्रत्येकाला प्रोत्साहन द्यायचे. काही बोलू नका, मला शिव्या द्या, अशा माध्यमातून प्रत्येकाला प्रोत्साहन देऊन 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 पुढे वाटचाल करायचा प्रयत्न केला. आणि त्यांच्याच बरोबर खांद्याला खांदा देत पुढे आपले नारायण बाबा, लक्षात घ्या. आणि नारायण बाबाची त्यांना जोड त्या काळात मिळाली. आणि नारायण बाबाच्याकडे एक एक वस्तुस्थिती होती आणि त्या एका वस्तूच्या माध्यमातून बराच परिवर्तन झालं आहे. कदाचित तुम्हाला पटणार नाही, त्यावेळाचा काळ फार वेगळा होता. नारायणबाबांकडे आयुर्वेदिक औषधं होती आणि त्या आयुर्वेदिक औषधाच्या माध्यमातून कोणाची कावळी उतरा, कोणाला नागिन झाली असेल, आहे का नाही, आणि अगदीच फुकट गेलेला, गटरात लोळलेला माणूस तो सुद्धा जागेवर आणण्याचं काम ते करत होते. लक्षात ठेवा, म्हणजे वाया गेलेली माणसंसुद्धा व्यसनातून मुक्त करणारी त्यावेळेला कालावधी तो तसा होता आणि नारायणबाबांनी ते काम केलं. आता त्या कालावधीमध्ये जेवढे जेवढे बाबांच्यावरती विश्वास ठेवणारे, ज्याला म्हणतात ना की ते जाथ्यामध्ये जे सापडले, बाजूला गेले तर काय झाले, भरडले गेले. लक्षात घ्या. हो, टाईम अपुरा आहे म्हणून मी शॉर्टकटमध्ये सांगतोय, आणि तर सांगायला भरपूर काय आहे. आता ही मुलं त्यावेळेला त्यांच्या घरी जाऊन आलो मी, नानांच्या घरी, लहान होते त्यावेळेला त्या काळामध्ये. आणि बाबा नानांचं घरसुद्धा छोटं होतं. नाना नंतर इकडे राहायला आले, त्यावेळेला नोकरी होती, सायकलने जायचे नाना, लक्षात घ्या असं. तर त्यावेळेला मग ते असं करत असताना बाबा अशा ज्या गोष्टी करायच्या, घरगुती वगैरे काय काय गोष्टी ज्या होत्या, कोणाला काही दुखणं आहे, कोणाला ताप आला आहे, कोणाचं काय झालं आहे, कोणाचं काय झालं आहे, कोण म्हणे माझा पैसा टिकत नाही, कोण म्हणे काय झालं आहे, अशा सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून नारायणबाबा त्यावेळेला उपचार करायचे. आणि करत असताना एकदा नारायणबाबाने स्वतः श्रीपाद बाबांना बोलले की बाबा हे आता मी थांबवतो, आता हे काही बरोबर नाही वाटत आहे आणि परमार्थाला काही हे बरोबर शोभत नाही आहे. पण तरीही एवढं बोलत असताना श्रीपाद बाबांनी त्यांना प्रोत्साहन दिलं, नाही नाही म्हणे बंद नाही करायचं. काय बोलले? बंद नाही करायचं. अरे मेलेला माणूस तुम्ही जिवंत करणार एवढी ताकद त्याच्यामध्ये आहे, बंद कशाला करता? हे शब्द कोणाचे होते? श्रीपाद बाबांचे. का बोले तैसा चाले तुका वंदी त्याची पावले. अशा माध्यमातून त्यांच्या मुखातला आलेला जो शब्द होता तो कधी वाया जाऊ शकत नाही. आणि त्याच कालावधीमध्ये जेवढे जेवढे त्या बाबांच्यावरती विश्वास ठेवला, ओ ते आज रसातळाला गेलेली माणसं, वाया गेलेली माणसं, गटरात लोळणारी माणसं माळकरी झाले, टाळकरी झाले आणि आज कीर्तन करतायत. लक्षात घ्या. कशासाठी? की त्या काळामध्ये संतांच्यावरती गुरूंच्यावरती विश्वास ठेवला आणि म्हणून, लक्षात घ्या. आणि अशा माध्यमातून नानांची सुद्धा वाटचाल झालेली आहे. आणि त्या मधल्या काळामध्ये एक अशी एक काही घटना घडली, बरंच काही. आता तुम्ही आपण ह्या आता हॉलमध्ये आलो आहे ह्या दावडीच्या, लक्षात ठेवा. पण त्यावेळेला जर ती गोष्ट जर आपली सक्सेस झाली असती तर तुम्हाला इकडे तिकडे हात पसरायची गरज नव्हती. लक्षात ठेवा माझे शब्द. त्यावेळेला असा एक कालावधी होता की ज्या ठिकाणी नारायणबाबा होते त्या ठिकाणी नारायणबाबांना त्या ठिकाणी जागा मिळाली होती. लक्षात ठेवा. काय पलीकडचे आनंद भोईर, हो, त्यांनी ते सगळा प्रस्ताव घेतला होता पुढे. बाकीचं काय तुम्हाला मी सांगत नाही. त्या ठिकाणी ती जागा आपल्याला मिळणार आणि या आनंद संप्रदायाचं काहीतरी त्या ठिकाणी वस्तुस्थिती होणार, अशा माध्यमातून सगळे उत्कृष्ट म्हणजे उत्सवातमध्ये होते, आहे का नाही. आणि त्यास त्या कालामध्ये त्या ठिकाणी बिल्डिंग उभारली पण, म्हणजे उभार पाया रचला गेला. त्या पायाचे दगड लक्षात ठेवा, संध्याकाळी कामावरून उठल्याच्या नंतर आम्ही ते पायाचे दगड सेवा काहीतरी व्हावी आणि म्हणून ते जे बिगारे जे थोपतात ना, ते विठ्ठलबाबा परदेशी आणि मी, आम्ही दोघांनी तिथे सेवा करण्याकरता जायचो. चला बा आपलं काहीतरी तिथे असावं. पायाची सुरुवात झाली होती, बिल्डिंग उभी पण झाली आणि त्याच बिल्डिंगमध्ये श्रीपाद बाबांची सातवी साजरी केली गेली. लक्षात घ्या, काय झाली, सातवी साजरी केली. पण पुढे कालावधी कालाने झडप टाकली, काय झालं कुठे काय झालं ते काय घडलं ते तुम्हाला मी सांगत नाही. पण तरीही बाबाने त्या काळामध्ये काय केलं, झाकली मूठ सव्वा लाखाचे अशा माध्यमातून जे काही घडलं ते पाणी सोडा बोलले आणि पुढे चला. काय घडलं ते मी सांगत नाही, कुणी घडवलं तेही सांगत नाही. लक्षात घ्या, आपल्या डोंबिवलीतला हा भाग आहे आणि तो बाबांनी पाणी सोडून दिलं, बोले द्या बाबा सोडून द्या, बोले आपल्या ते काय घेणं पण नाही आणि देणं पण नाही. जसं आळंदीची जागा घेण्याकरता बाबा म्हणायचे कशाला वनवन करताय, कशाला जागा पाहिजे आपल्याला, कशाला आपले मठ पाहिजे, तुम्ही आहेच हेच मठ आहे, तुम्ही आहे तेच मंदिर आहे, याच्या पलीकडे दुसरं काही नाही आहे. आणि मग ते नारायण बाबांनी त्यांनी ती सगळं सोडून दिलं आणि पुणे परमार्थाची वाटचाल चालू झाली. आणि मग माने बाबांना पुन्हा त्याच्यानंतर ती बातमी लागली की नारायण बाबा एक डोंबिवलीमध्ये कोणतरी एक व्यक्तिमत्व आहे, एक महात्मा आहे. आणि म्हणून ते ऋषिकेशसारख्या एका तिकडे आश्रमामध्ये एका महात्म्याची सेवा करत होते. लक्षात घ्या, मी का तुम्हाला सांगतो, आतापर्यंत तुम्हाला जे प्रवचन सांगितलंय का नाही, पण याच्यातले काही अडथळे आहेत, काय अडथळे येणार आहेत ते तुम्हाला पुढे जाणार आहेत, कारण कालावधी थोडासा आहे. आणि त्याच जागेमध्ये अचानक त्यावेळेला बाबाने आम्ही समोर बसलो होतो, माने बाबा आले तिकडनं, माने बाबा आले आणि बाबांची त्या ठिकाणी ओळख झाली की मी अमुक अमुक ठिकाणी आले. त्यावेळेला परिचय माने बाबांनी पण त्या ठिकाणी, मी भरपूर संप्रदाय फिरलो, ऋषिकेशला एका साधूची सेवा पण केली, चटणी वाटायचं काम केलं, कपडे धुवायचं काम केलं, भांडी घासायचं काम केलं, पण तरी मलाही मात्र हा प्रसाद मिळाला नाही. तर नारायण बाबा तुम्ही मला हा प्रसाद द्यावा, हे आमच्या समोरची गोष्ट आहे. मी का सांगतो लक्षात ठेवा, तुम्ही भाग्यवान आहात. हो, तुम्ही भाग्यवान आहात, लक्षात ठेवा. हो, तुम्ही काय साधे सुद्धा नाहीत, लक्षात ठेवा. एक श्रीमंताची मुलं आहात. हा संप्रदाय साधा समजू नका, श्रीमंत संप्रदाय आहे आणि त्या श्रीमंत संप्रदायाची तुम्ही लेकरं आहात, लक्षात ठेवा. आणि त्या वेळा तिथे बाबाने, नारायण बाबाने त्यांना अनुग्रह दिला गेला. चला, त्याच्यानंतर पुढे मानेबाबांची वाटचाल, नारायण आपले नानाबाबांची पुढे वाटचाल परत चालू लागली. जेव्हा ही सगळे मंडळी, तेव्हा सगळ्या ह्या मंडळी सोनारपाडा देवा दातोले ह्या मंडळीला एकच फक्त डोक्यात होतं, अनुग्रह भेटल्याच्या नंतर अष्टसात्विक भाव होतात ते आमचे व्हायलाच पाहिजे. आणि हा विषय त्या ठिकाणी थोडासा दबल्या गेला होता.
लक्षात घ्या मी काय सांगतोय. त्यावेळेला त्याला प्रोत्साहन जास्त नव्हतं कुठल्या ह्या अवस्थेला, हो, कारण तो दाबल्या गेला होता. लक्षात ठेवा, बाबांच्या गुरुबंधूला जर दाबल्या गेलं तर आपल्या डोंबिवलीमध्ये काय झाले असेल परिस्थिती एकदा विचार करा. कोण बाबांचे गुरुबंधू? श्रीपाद बाबांच्या मालुंजेकर गुरुजी, त्यांना सुद्धा दाबल्या गेलं. लक्षात ठेवा, त्यांना सुद्धा दाबल्या गेलं. ही अवस्था होऊ द्यायची नाही. पण एकच श्रीपाद बाबा असा वाघ निघाला की जेणेकरून डोंबिवलीमध्ये डरकाळी फोडली, अवस्था ही व्हायलाच पाहिजे. मग नारायण बाबांनी पुन्हा त्याच्यामध्ये जोर दिला, अवस्था ही व्हायलाच पाहिजे, अवस्थेशिवाय मजा नाही. आणि मग ह्या लोकांना सगळ्यांना, सगळ्या तुम्हाला मला सगळ्यांना मजा वाटायला लागली, अवस्था व्हायलाच पाहिजे, बस कशी होत नाही बघूया, बस कशी नाही होत बघूया. आणि त्याच्यामुळे काय झालं की एक प्रकारचं एक वेगळं प्रोत्साहन त्या ठिकाणी मिळालं आणि अशा दनादन अवस्था होऊ लागली. याच्यातला अजून एक भाग तुम्हाला सांगतो, अवस्था का, तर बंडूबाबा त्यावेळेला होते, ते बंडूबाबा हातामध्ये असा बसायला चिंतनाला बसायचे ना साधक मंडळी, तेव्हा हातामध्ये असा दंडोका घ्यायचे. भडव्या भात खायला आलास का हा? असं म्हटल्याबरोबर अवस्था व्हायची. बोला, नामाचं ते वेगळंच राहिलं. हो, भडव्या भात खायला आला का असं म्हणायचे, हातामध्ये दंडोका, त्यांच्या डरकाळीने अवस्था व्हायची. विचार करा, एवढी ताकद त्यांच्या शब्दामध्ये होती. आणि अशा पद्धतीने वाटचाल करत असताना नानांना एक सुविचार सुचला. शॉर्टकटमध्ये सांगतो, सुविचार सुचला. नानांच्या डोक्यामध्ये एक आलं की आता ही सगळी मंडळी हळूहळू हळू वाटचाल होते, काहीतरी ह्याच्यामध्ये सोपं, जसं माऊलीने ज्ञानेश्वरी आणि गीता म्हणजे त्याच गीतेचा अलंकार चढून ज्ञानेश्वरी ज्याला म्हणतात, आणि त्याच ज्ञानेश्वरीतला एक भागा म्हणजे हरिपाठ. लक्षात घ्या, छोटा हरिपाठ आहे नित्यनियमाचा. तसं नानांना वाटलं की याच ज्ञानेश्वरीमधला एक गाभा निवडून काढावा आणि लोकांच्या पुढे तो ठेवावा. सकाळी आम्ही कार्यक्रमाला गेलो होतो म्हात्रे बाबांच्या तिकडे, माझ्या लक्षात होतं तो ग्रंथ मी काढून ठेवला होता, छोटासा होता, पण येता येता त्या लक्षात माझं नाही राहिलं, विसरून गेलो मी कपाटामध्ये. आणि हा ओव्या काढल्या होत्या, त्या निवडक ओव्या होत्या. पण प्रश्न काय झाला माहिती आहे का, निवडक ओव्या काढल्या, सगळं काय बरोबर झालं, पण गडबड केली प्रेसवाल्यांनी, गडबड केली, कारण पुढचा अध्याय मागे आणि मागचा अध्याय पुढे करून ते सगळा घोटाळा करून ठेवला. अजून सुद्धा आहे, कधी योगायोग आला आपल्या मेळाव्यामध्ये तर तुम्हाला मी दाखवायला आणेन, मी तसंच जपून ठेवलेलं, लक्षात ठेवा. म्हणजे बरं, एवढं करून सुद्धा लक्षात घ्या, एवढं करून सुद्धा ही स्वतः नानांनी सगळे काय केलेले आहे, मेहनत घेतलेली आहे. एवढी मेहनत घेऊन सुद्धा नाव शेवट कोणाचं दिलंय? नारायण बाबांचं. लक्षात घ्या, कोणाचं दिलंय? नारायण बाबाचं. आता तुमच्या आमच्यासारखं त्या ठिकाणी जर असतं तर माझं काय हरिभक्तपरायण गुरुवर वगैरे वगैरे काय असेल ते पुढच्या पानावर आलं असतं, तिथे फोटोही आला असता, पण तसं नानाने केलं नाही. लक्षात हो का की महात्मे आहेत ते, गुरु आहेत ते, संत आहेत आणि म्हणून त्यांच्या ठिकाणी कमतरता घेऊन पुढे मोठी वाटचाल केली. अशा पद्धतीने नानांचा हा परमार्थ आहे. भरपूर काय सांगण्यासारखं आहे, पण मी जास्त काय तुम्हाला सांगत नाही. अजून एक किस्सा सांगतो की काही वाटचाल करत असताना काय अडथळे येतात, लक्षात घ्या. झालं शॉर्टकटमध्ये माहीत असावं म्हणून. अडथळे येतात त्यावेळेला आपली गुरुपौर्णिमा आणि हे काय केरबाबांची पुण्यतिथी, हा त्या तिकडे राहुरीला ते गेले तर नंतरचा भाग आहे, ते पुढले भगत त्याच्यातून गायब झाले काय. पण विठ्ठल ह्याला आपल्या बावनचड्याला त्या हॉलमध्ये आपण करत होतो. लक्षात काय करत होतो, त्या हॉलमध्ये करत होतो. आणि त्यावेळेला ही सगळी जुनी जुनी मंडळी होती. त्या जुन्या मंडळीमध्ये हे सगळे खेळाडू म्हणजे आपले गाडगे बाबा वगैरे, महाजन होते, परत अजून काही काही देशमुख बाबा ते होते आणि सालेकर होते, बरोबर तुम्ही ताई बोललात. आता त्या खेळाडीमधले सगळे जे काही पठ्ठ्याचे खेळाडू होते, मी का सांगतोय, माझा शेवटचा पॉईंट लक्षात ठेवा. आपण परमार्थाची वाटचाल करतोय, माझं प्रवचन पण तुम्ही ऐकू नका किंवा काय मला काय तुम्ही विचारू पण नका, काहीच ते संबंध नाही माझा. माझे बाबांची आठवण म्हणून तुम्हाला सांगतोय, कारण भले भले इथे गेले फुकट, मला ते सांगायचं आहे. हां, भले भले गेले, कितीही व्यासपीठावर सांगू द्या मी मी म्हणून फुकट गेले त्याच्या काळामध्ये. हां, त्यांच्या काळामध्ये असा एक खिलाडी होता की तो बाबांना निवडून काढला होता. लक्षात ठेवा. सालेकरांना सुद्धा अधिकार दिला होता, देशमुखाबांना अधिकार दिला होता, झंझने बाबांना अधिकार दिला होता, गाडगे बाबांना अधिकार दिला होता आणि अजून एक त्याचा आहे अधिकार दिला होता, त्याचा नाव उल्लेख मी या ठिकाणी करत नाही. हो, अधिकार देऊन सुद्धा त्यांची गाडी घसरल्या गेली आणि परमार्थापासून वंचित झाली. का? आम्ही जर लोकांना सांगतो आहे, समाजाला आम्ही सांगतो, जे जे आपणाशी ठावे इतरांचे सांगावे, मला जो अनुभव आला तुम्हाला मी सांगतो, हे जर आम्ही लोकांच्या पुढे मांडतोय, मग तुम्हाला तुमच्या प्रपंचामध्ये जी हानी झाली, काय हानी झाली मी सांगत नाही, त्या व्यक्तीच्या घरामध्ये हानी झाली, दोन दोन माणसं गेली आणि ती दोन माणसं गेल्यामुळे ह्यांच्या टकोऱ्यामध्ये काय आलं, यांचं टकोऱ्या फिरल्या गेलं, विकेट गेली. लक्षात ठेवा, परमार्थाला वंचित झाले. बाबांना पण विचारत नव्हते त्या काळामध्ये, विचार करा. हो का आमच्या प्रपंचामध्ये हानी झाली. अरे आम्हाला काय समजलं मग सांगा ना. तुम्ही गुरुतत्वावर तुम्हाला एवढा उपदेश देऊन सुद्धा त्या गादीवर तुम्हाला बसवलं आणि तुम्ही तुमचीच विकेट पाडावी, याचा अर्थ काय करतो आपण, आपल्या हातानेच ही हानी करून घेतो. म्हणून भले भले मला हे सांगायचं आहे की भले भले इथे उलते पालते झाले, आपली गाडी सुरळीत जाण्याकरता आपण सावधानगिरीने चाललं पाहिजे. हा परमार्थ आहे, लक्षात ठेवा. परमार्थ करत असताना कोणाची गाडी कशी घसरली कुठे होय, एकदा गाडी घसरली की पसरली आणि पसरल्याच्या नंतर पुढचा शब्द काय मी सांगत नाही, बाबाला वेगळेच वाटेल. असो म्हणून झालेली सेवा जी आहे हो या बाबांच्या चरणी, नानांच्या चरणी अर्पण करून या सेवेला पूर्ण. पुंडरीक.